Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. आज बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मध्यवर्ती कार्यालय, खराळवाडी, पिंपरी येथे शिवजयंती निमित्त शहराध्यक्ष योगेश मंगलसेन बहल यांच्या मार्गदर्शनात शहरातील प्रमुख पदाधिकारी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. शहराध्यक्ष योगेश बहल आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या शौर्याचे प्रतीक आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीसाठी छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक नाव नसून शौर्य, समता, प्रेरणा आणि आस्थेचे केंद्र आहे. त्यांचे शौर्य आणि कधीही पराभव न स्वीकारण्याची जिद्द आजही लोकांना प्रेरित करते. वीर शिवाजी महाराज यांची चिकाटी, शौर्य आणि वर्चस्व हे त्यांच्या नंतर येणाऱ्या सर्वांसाठी एक उदाहरण आहे. त्यांच्या धाडसाला मर्यादा नव्हती. ते एक योद्धा असून युगपुरुष होते. महज गनिमी युद्धाचे जनक आहेत. त्यांच्या 16व्या शतकातील गनिमी घोडदळ, पायदळ, नौदल युद्धाचा आदर्श घेत लष्करी पराक्रमाने नाविन्यपूर्ण गनिमी युद्धाचा रणनीतीची जगातील आत्तापर्यंतच्या सर्वात महान योद्ध्यापैकी एक आणि रणनीतिकार म्हणून त्यांचा वारसा मजबूत केला. युद्धकलेत त्यांच्या प्रतिभेमुळे त्यांना प्रचंड संख्यात्मक श्रेष्ठता असूनही शक्तिशाली मुघल साम्राज्य आणि वैजापूर सुलतान यासारख्या भयानक शत्रूवर त्यांनी विजय मिळवला. त्यांनी लोकांच्या कल्याणासाठी सर्व समाजसेवक अष्टप्रधान मंत्रिमंडळ स्थापन करून अन्यायाविरुद्ध लढा दिला आणि आपल्या शौर्याने मुघलांना सळो की पळोची वेळ शत्रूवर आणून त्यांना धूळ चारण्यास ते यशस्वी ठरले. आज आपण त्यांच्या शौर्याला सलाम करू शकतो, परंतु त्यांच्या शौर्याची, धैर्याची आणि संघर्षाची शिकवण आपल्या जीवनात उतरली पाहिजे. त्यांच्या शिकवणीचे अनुसरण करून आपण खऱ्या अर्थाने स्वराज्याची, स्वाभिमानाची आणि भारतीयांची मूलतत्वाची महती पेलू शकतो. त्यांचा स्वाभिमान, कार्यकुशलता आणि नीतिमत्ता हेच आपल्या समाजासाठी आवश्यक आहे. चला, आजच्या दिवशी आपण ठरवूया की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे जगायचं आणि याच आदर्शावर आपलं जीवन बनवायचं.
तसेच प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे बोलताना म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराजांना एक शूरयोद्धा, नवीन लष्करी रणनीती वापरणारे चतुर रणनीतिकार आणि एक कुशल प्रशासक म्हणून ओळखले जातं. त्यांनी आदर्श हिंदूचे वैशिष्ट्य असलेल्या अटल गुणांना केवळ आत्मसात केले नाही, तर या दोन महाकाव्यामधील शिकवणीचे त्यांच्या जीवनात पालन देखील केले. त्यांनी आयुष्यात कधीही कोणाकडून पराभव स्वीकारला नाही. आज आपल्या फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाची नावे घेऊन चालणार नाही, तर त्यांच्या विचारावर चालायला हवं, त्यांचे तत्त्वज्ञान अंगीकारायला हवं. यावेळी युवक अध्यक्ष शेखर काठे, विद्यार्थी अध्यक्ष चेतन दुधाळ, माजी उपमहापौर मोहम्मदभाई पानसरे, जगन्नाथ साबळे, माजी नगरसेवक प्रकाश सोमवंशी, सतीश दरेकर, काळूराम पवार, राजू बनसोडे, राजू लोखंडे, माजी नगरसेविका समिताताई पठाण, समीमताई पठाण, अमीना पानसरे, माजी सभापती मायला खत्री, प्रदेश उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कांबळे, OBC प्रदेश कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सचिन आवटे, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष संजय अवसरमल, उद्योग व व्यवसाय सेल अध्यक्ष श्रीकांत कदम, बाबुराव सिताळे, असंघटित कामगार सेल अध्यक्ष रवींद्र ओव्हाळ, ख्रिश्चन सेल अध्यक्ष डॅनियल दळवी, अल्पसंख्याक सेल अध्यक्ष युनुस कुरेशी, सेवादल सेल अध्यक्ष महेश झपके, पदवीधर सेल अध्यक्ष प्रदीप आवटे, अर्बन सेल महिला अध्यक्षा मनीषा गटकळ, महिला वरिष्ठ कार्याध्यक्ष कविता खराडे, कार्याध्यक्ष उज्ज्वला ढोरे, अकबर मुल्ला, दीपक साकोरे, भोसरी विधानसभा अध्यक्ष ज्योती गोफणे, शिक्षक सेल अध्यक्ष पवन खराडे, VJNT sale अध्यक्ष निर्मला माने, आशाताई शिंदे, उपाध्यक्ष शिरीष साठे, गोरोबा गुजर, प्रदीप गायकवाड, राजू चांदणे, संपतराव चांदूरकर, ज्ञानेश्वर उर्फ माऊली मोरे, प्रवीण गव्हाणे, विनय शिंदे, बापू कातळे, चंद्रम हलगी, ॲडव्होकेट किशोर गुरव, रामकिसन माने, उपाध्यक्ष तुकाराम बजळकर, कुमार कांबळे, यश बोध, सरचिटणीस बाळासाहेब चौधरी, रमजान सय्यद, अभिजित अल्हाट, नीलम कदम, सपना कदम, मीरा कदम, गोरोबा गुजर, महेश माने, रसीद सय्यद, शहाजी अत्तार, सचिन वालेकर, प्रशांत महाजन, जियाउद्दीन नागूर, समर्थ जगताप, प्रशांत म्हसे, निखिल सिंह, कार्यालयीन संपर्क प्रमुख धनाजी तांबे, सुनील अडागळे, गणेश हरदुळे इत्यादी मान्यवरांसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.